श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जय श्री महाकाल. हरतालिकाच्या तुम्हाला सर्व महिलांना, माझ्या माता भगिनी बहिणींना खूप खूप शुभेच्छा हरतालिकाच्या. तर मित्रांनो, हरतालिका हे व्रत सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी मंगळवार या दिवशी येत आहे. तर आपल्याला हरतालिका मंगळवारी येणाऱ्या सव्वीस ऑगस्ट या दिवशी हे व्रत करायचे. हरतालिका हे व्रत अविवाहित मुली, महिला, विधवा बायका सर्वांनी हे व्रत करायचे असते. हरतालिका हे व्रत अजन्म पाळायचे असते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की हरतालिका पूजेविषयी माहिती, मंत्र, भोग, नैवेद्य आणि कशी पूजा करावी, कोणते वस्त्र घालावे, कोणते बांगड्या घालाव्या आणि व्रतकथा करावी. तर सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर हरतालिका हे व्रत सर्वांनी करायचे. या व्रताची पूजन विधी संपूर्ण शिव आणि पार्वती याविषयी असते. तर सकाळी लवकर उठायचे हरतालिकेच्या दिवशी आणि स्नान वगैरे, स्वच्छ वस्त्र, कोरी वस्त्रच घालायची, हलकी असो भारी असो पण दिवसभर कोरी वस्त्र घालायची. पूजेच्या वेळेस जर पैठणी असेल तुमच्याजवळ, हिरव्या रंगाची पैठणी असेल, लाल रंगाची पैठणी असेल तर हिरव्या बांगड्या, लाल रंगाच्या बांगड्या या तुम्हाला जो कलर आवडता असेल तो घालायचा, काळा रंग सोडून. कपड्यांचे जे साडी या ड्रेस, मुल अविवाहित मुलींनी काळा रंग सोडून कोणताही ड्रेस परिधान करू शकता. महिला काळ्या रंगाची साडी सोडून कोणत्याही रंगाची साडी परिधान करू शकतात, पण हिरवी, लाल, पिवळी वस्त्र ही अत्यंत छान असतात पूजेसाठी, म्हणून जर असतील तर हे वस्त्र नक्की घाला आणि हिरव्या बांगड्या नक्की घाला. त्यासोबत दोन दोन मागे कोणत्याही बांगड्या तुम्ही घातल्या तरी चालेल, पण मागे आपल्या हिरव्या बांगड्या ह्या दोन घालायच्या. हिरव्या बांगड्या घातल्याने आपल्या पतीला पण दीर्घ आयुष्य मिळते आणि हे व्रत आपल्या पतीला दीर्घ आयुष्य, उदंड आयुष्य मिळो आणि प्रत्येक जन्मात हाच पती आपल्याला मिळो यासाठी आपण प्रार्थना करत असतो भगवान शिवाला. तर ह्या भगवान शिवाची आपण सर्वात जास्त या दिवशी आपल्याला प्रार्थना करायची, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर आपल्याला स्वच्छ वस्त्र, अंघोळ करून स्वच्छ वस्त्र घालायचं आहे. एक पाट पाट घ्यायचा आणि पाटावर लाल कपडा या सफेद कपडा असेल तर तो आथरवायचा, आजूबाजू रांगोळी घालायची. बाराच्या आत तुम्हाला हरतालिकाची पूजा करून घ्यायची. बाराच्या आत जर केली तर अतिउत्तम, नाही तर प्रदोष कालावरच हरतालिकाची पूजा करा, कारण सर्वात जास्त महत्त्व प्रदोष कालाला आहे. आपल्या घरच्या घरी आपण कशी पूजा साधी सोपी करू शकतात ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. बारा वाजता करणार अतिशय उत्तम, नाहीतर प्रदोष कालावर बी पूजा केली तरी सुद्धा चालेल. ज्यांना वेळ भेटला नाही त्यांनी प्रदोष कालावर पण केली तरी चालेल, कारण की भाग्यवान हा सर्वात जास्त प्रदोष काल आहे. प्रदोष कालावर भगवान शिवाने विष प्राशन केलेले आहे, म्हणून या प्रदोष कालाला एवढं महत्त्व आहे. प्रदोष कालाच्या वेळेस जर आपण भगवान शिवाची पूजा केली तर त्यावेळेस भगवान शिव आणि माता पार्वती नंदीवर बसून प्रभात फेरीला निघालेले असतात, म्हणून या काळाला सर्वात जास्त महत्त्व आहे. तर एक पाट घ्यायचं, पाटाच्या आजूभोवती रांगोळी काढायची, व्हाईट कपडा या लाल क-, कलरचा रेड कलरचा कपडा असेल देवाचा तो अथरायचा आणि त्याच्यावर एक ताट ठेवायचं, ताटावर एक बेलपत्री ठेवायची, त्या बेलपत्रीवर रेतची आपल्याला शिवलिंग काढायची आहे आणि रेतच्या शिवलिंगाच्या आजूबाजू चार सख्या असतात, तर त्या चार सख्या काढायच्या आणि जलाधारी ही उत्तर दिशेकडेच असावी. जी तुम्ही पार्थिव शिवलिंग घरच्या घरी करणार या देव मंदिरांमध्ये करणार, तुम्ही ही पूजा मंदिरांमध्ये पण करू शकता आणि घरच्या घरी पण आपण करू शकतो. पण घरच्या घरी आपण जर पूजा करतो तर ती आपल्याला खूप मनाला शांती आणि खूप प्रसन्नता देऊन जाते, कारण आपण आरामाने भगवान शिवाची आणि माता पार्वतीची पूजा करू शकू. म्हणून घरच्या घरी जर केली तरी सुद्धा चालेल. तर आपण पाट ठेवायचा, पाटावर कपडा, कपड्यानंतर एक ताट ठेवायचं, ताटावर एक बेलपत्री ठेवायची, रेतची शिवलिंग बनवायची, आजूबाजू चार सख्या काढायच्या पार्वती माताच्या आणि जलाधारी उत्तर दिशेकडेच असावी, कारण की जलाधारीचं तोंड हे उत्तरेकडेच असतं. तर ही दिशा तुम्ही नेमकी लक्षात ठेवायची की तुमच्या घराचं दिशेचं जे मुख आहे घराचं तर ते कोणत्या दिशेकडे, तर तुम्ही कशी पूजा करत आहे, कोणत्या दिशेकडे तुमचा देव देवरूम आहे, देव देवारा आहे या मंदिर आहे देवाचं, तर तशी तुम्ही जलाधारी उत्तर दिशाकडे तोंड करून काढायची. त्यानंतर दोन नागिनचे पानं घ्यायची, त्या नागिनच्या पाण्यावर थोडे तांदूळ टाकावे. तांदूळ म्हणजे याच्यासाठी की गणपती बाप्पाला आपल्याला विराजमान करावं लागेल सर्वात अगोदर, तर तांदूळ टाकायचे, आसन द्यायचं, सुपारी गणपतीची, जर गणपती असेल तर गणपती ठेवायचा, पण महत्त्व सुपारीचंच असतं तर सुपारीच ठेवा. सुपारी ठेवायची, अगोदर एक तेलाचा दिवा, तुपाचा दिवा लावून घ्यायचा. कोणत्याही पूजेच्या अगोदर आपण दीप प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची, मग मांडणी करायची कोणत्याही पूजेला सुरुवात करण्याच्या अगोदर. आणि जर आठवण नसणार तर गणपती मांडला म्हणजे लगेच दीप लावून घ्यायचा. आणि मग त्यानंतर तुम्ही दोन नागिनचे पानं, नागिनच्या पानावर सुपारी गणपती ठेवायचा आणि गणपतीला नैवेद्य म्हणून खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याच्या वाटीत गूळ ठेवावा. आणि त्यानंतर आपण हातात पाणी घ्यायचं, संकल्प करायचा आहे आपल्याला, हातात पाणी घ्यायचं आहे. अगोदर पूजा पत्री तुम्ही जर संपूर्ण जमा करून घेतलेली असेल तर पाच झाडांची पानं या व्रतेला लागतात. धतुऱ्याचं फळ मिळालं तर अतिशय उत्तम, धतुऱ्याचं फूल मिळालं तर अतिशय उत्तम, पाच प्रकारची फुलं मिळाली तर ते अतिशय छान. आणि कमलाचं फूल मिळालं, कमळाचं फूल तर भगवान शिवाला आणि भगवान विष्णूला पण खूप आवडतं, तर कमळचं फूल सुद्धा तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. पाच झाडांची पानं, पाच प्रकारची फुलं, एकशे आठ बेलपत्री अशी तुम्ही संपूर्ण पूजा आपल्या जवळ ठेवून घ्यायची अगोदर मांडणी झाल्या झाल्यावर आणि त्यानंतर एक ब्लाऊज पीस, माता पार्वतीची ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस, थोडेसे तांदूळ, त्यामध्ये मंगळसूत्र. आजकाल संपूर्ण दुकानांवर पूजेची जी सुहागनची आपण ओटी सांगितली तर संपूर्ण पूजेची ओटी त्यामध्ये वीस पंचवीस रुपयाला आरामाने भेटते. तर ब्लाऊज पीसमध्ये थोडे तांदूळ टाकून ती आपण सुहागनाची ओटी सांगून आपण ती त्याच्यात ठेवून ती माता पार्वतीसाठी आपल्याला लागणार आहे. तर ते संपूर्ण पूजा जवळ करून घ्यायचं, पंचामृत घ्यायचं, दूध साखर नैवेद्य ठेवून घ्यायचं, जानवे ठेवून घ्यायचे जवळ आणि मग त्यानंतर पूजेला बसायचं. मग आपण पार्थिव शिवलिंगाची पूजा, भगवान शिवाची आणि माता पार्वतीची पूजा करायला बसणार. त्या अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचं, गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची, गणपती बाप्पाला जलाने अभिषेक करून घ्यायचा, दुधाने अभिषेक करायचा. ओम गम गणपते नमा, ओम गम गणपते नमा असं अकरा वेळा तुम्ही नामस्मरण करायचं. त्यानंतर आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि संकल्प घ्यायचा की हे भगवान शिवाला प्रार्थना करायची, माता पार्वतीला प्रार्थना करायची आणि सांगायचं की आपलं नाव काय आहे, शालिनी प्रवीण लोहार, गोत्र वशिष्ठ. संकल्प घ्यायचा आहे हातात पाणी घेऊन, मी माझं सांगते. तर हातात पाणी घ्यायचं आणि संकल्प करायचा, शालिनी प्रवीण लोहार, गोत्र वशिष्ठ. भगवान शिवाला सांगायचं की, माता पार्वतीला सांगायचं की मी हे व्रत, हे मा पार्वती माता, हे भोलेनाथ, मी हे व्रत अखंड प्राप्तीसाठी, अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी मी हे व्रत करत आहे आणि हाच पती मला हर जन्ममध्ये मिळो अशी प्रार्थना करायची. आपल्या मनामध्ये प्रार्थना करायची आपल्या पतीविषयी आणि आपल्या पतीला उदंड दीर्घ आयुष्य प्राप्त व्हायचं असं संकल्प करताना बोलायचं की हर जन्मामध्ये मला हाच पती प्राप्त व्हा हो अशी मी भगवान महादेवाला प्रार्थना करते. आणि मग अखंड सौभाग्यासाठी कामना करायची आणि ते जल संकल्प घेतलेलं आपण तामणामध्ये सोडून द्यायचं की आज मी हरतालिका हे व्रत करत आहे माझ्या पतीच्या उदंड आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्याच्या प्राप्तीसाठी आणि सात जन्माची पातके सर्व नष्ट हो, सात जन्माचे दुःख दारिद्र्य संपूर्ण नष्ट हो आणि माझ्या पतीला खूप दीर्घ आयुष्याची प्राप्ती हो, मान प्रतिष्ठा यश कीर्ती संपूर्ण धनसंपदा भरभराटी राहो अशी आपण प्रार्थना करायची. भगवान शिवाला आपल्या मनाने, श्रद्धेने, विश्वासाने प्रार्थना करायची. हे व्रत श्रद्धा आणि विश्वासाचे प्रतीक आहे म्हणून. आणि माता पार्वतीने भगवान शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या केली होती, म्हणून माता पार्वतीने कठोर तपस्या केल्यामुळे भगवान शिव माता पार्वतीवर प्रसन्न झाले होते आणि पती रूप पत रूपमध्ये त्यांना हे प प्राप्त झाले आणि त्यांनी माता पार्वतीला पत्नी रूपामध्ये त्यांनी स्वीकारले. तर हे व्रत आपल्याला अखंड सौभाग्याची कामनासाठी असे करायचे. संकल्प झाल्यानंतर तुम्ही पार्थिव शिवलिंग आहे तर त्या पार्थिव शिवलिंगाला मग पाण्याने अगोदर अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय नमः, उमापतीयै नमः, पार्वतीपतयै नमः असा तुम्ही प्रार्थना बोलत बोलत मंत्र बोलत ओम नमः शिवाय नमः, हर साम सदाशिवाय नमः, नाही तर उमापतीये नमः, दोघांचं नामस्मरण करायचंय. शिव पार्वतीये नमः असा मंत्र तुम्हाला जो आवडेल तो करायचा, नाही तर ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम हा स्त्रियांनी करायचा आहे. शिवाय नमः ओम, ओम नमः शिवाय पुरुषांनी. अशी जलाभिषेक भगवान शिवाला पार्थिव शिवलिंगावर करायचे, पाणी टाकायचे, पाणी टाकल्यानंतर दूध टाकायचे आणि पंचामृत केलेले असेल तर तुम्हाला माहितीच आहे पंचामृतामध्ये काय काय लागतं, पंचामृत टाकायचे. त्यानंतर पंचामृतानंतर परत शुद्ध जल, पंचामृतानंतर परत शुद्ध जल टाकायचे. शुद्ध जल नंतर भगवान शिवाला भस्म अर्पण करावे, तांदूळ अर्पण करावा, कमलगट्ट्याचा मणी असेल कमलगट्ट्याचा मणी अर्पण करावा, भस्म नक्की अर्पण करावी. बेलाच्या झाडाच्या फळाची जर तुम्ही केलेली असेल त्या फळाची भस्म ती, नाहीतर अगरबत्तीची थोडी भस्म, नाहीतर बाजारात भस्म आता मिळून जाते. चंदन, अक्षत, फूल, संपूर्ण पूजा पाच झाडांची जी पानं आणलेली आहेत तुम्ही ती, धोत्र्याचं फूल, धतुऱ्याचं फूल अशी तुम्ही संपूर्ण पूजा भगवान शिवाला अर्पण करावी. त्यानंतर अशोक सुंदरीजवळ माता पार्वतीला हळद आणि कुंकू व्हावा. फक्त अशोक सुंदरी जा, आता तुम्हाला माहितीच असेल की अशोक सुंदरी म्हणजे जलाधारी जिथं असते तिथं तिथं माता पार्वतीला हळद कुंकू अर्पण करावा. थोडासा जास्त लावू नये, शिवलिंगाजवळ कुंकू जाऊ नये याची तुम्ही काळजी घ्यावी. नंतर आपण आजूबाजू चार ज्या सख्या काढलेल्या आहेत पार्वती मातेच्या, अशा ज्या ठेवतो आपण, हे शिवलिंग शिवलिंगाच्या आजूबाजू चारीकडे आपण सख्या काढलेल्या आहेत, तर त्यांना हळद कुंकू तांदूळ टाकून फूल जी पूजा आपल्याजवळ आहे ती पूजा पण तुम्ही अर्पण करावी. आणि ती पूजा माता पार्वतीची जी आपण ओटी भरणार आहोत, ब्लाऊज पीस तुम्हाला सांगितलं तर ती ब्लाऊज पीस आणि ते ओटी संपूर्ण तुम्ही माता पार्वतीला असे टच करून शिवलिंगाजवळ थोडंसं जलाधारी आहे तिथे मार माता पार्वतीचं सुद्धा अशोक सुंदरीचं स्थान आहे, तर तिथं तुम्ही ते टच करून माता पार्वतीला सांगायचं की अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी हे व्रत माता पार्वती मी आहे व्रत केलंय माता, तर तुम्ही आम्हाला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद द्या, यासाठी मी तुमची ओटी भरत आहे. असे टच करून तुम्ही ती ओटी ज्या सख्या आहेत चारी शिवजीच्या आजूबाजू आपण काढलेल्या आहे माता पार्वतीच्या सख्या, तिथं कोणत्याही एका बाजूला संपूर्ण शिंगारचा सामान तुम्ही अर्पण करू शकता. जानवे भगवान शिवाला अर्पण करून द्यायचे. एकशे आठ बेलपत्री, शिव अष्टोत्तर नामावली सर्वांनी करायची. जर शिव अष्टोत्तर शतनामावलीचा माझा व्हिडिओ येऊन जाईल आणि जर जर शिव अष्टोत्तर शतनामावली नाही बोलली तुम्ही तर ओम नमः शिवाय नमः, शिव पार्वती नमः, उमापती नमः, हर सांब सदाशिवाय नमः, कोणताही तुमचा आवडता मंत्र बोलत बोलत पाण्याने बेलपत्र ओले करून तुम्हाला पालथे ठेवायचे. जर हरतालिकाच्या दिवशी चार बेलपत्री निघते चार पानांची, तर आपण हजार बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केल्याची आपल्याला पुण्यफळाची प्राप्त होते. एकच बेलपत्री जर चार पानांची निघाली तुमची हरतालिक, खूप जण बायकांची हरतालिकाच्या दिवशी चार पानं पाच पानं सहसा निघतातच. तर तुम्हाला जर एक बेलपत्री भेटली तर ती चार पानांची बेलपत्री तुम्हाला लाल चंदन लावून भगवान शिवाला अर्पण करायचे, म्हणजे एक हजार बेलपत्र प्राप्त भगवान शिवाला तुम्ही अर्पण केले असे तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होईल. जर पाच पानांची जर बेलपत्री तुम्हाला निघाली तर एक लाख बेलपत्र भगवान शिवाला तुम्ही अर्पण केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि भगवान शिव तुमच्यावर खूप जास्त प्रसन्न झाले याचा हा अर्थ सुद्धा आहे. तर तुम्ही ती पाच प्र-, पानांची बेलपत्री दुसऱ्या दिवशी काढून तुम्ही तिला मळू शकता, आपल्या लॉकरमध्ये ठेवू शकता. चार पानांची बेलपत्री महालक्ष्मीच्या प्राप्तीसाठी असते, तर ती तुम्ही आपल्या लॉकरमध्ये ठेवू शकता. आणि जर तीन पानांची पण आहे ती सुद्धा तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने आपल्या लॉकरमध्ये एक बेलपत्री ठेवू शकता. या प्रकारे तुम्हाला भगवान शिवाची अशी पूजा साधी सोपी सरळ अशी करायची आहे. त्यानंतर हरतालिकाची व्रतकथा करावी. चारी बाजूंना चारी सखींची पूजा करून घेतली. हळद कुंकू तांदूळ आणि सुहागण्याचं सामान एकच सखीजवळ पण ठेवला तुम्ही तरी सुद्धा चालेल, तसं काही नाही. त्यानंतर हरतालिकाची व्रताची कथा करावी. माझी कथा यूट्यूबला तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. हरतालिकाची व्रतकथा करावी, आरती करावी. भगवान शिवाला आणि माता पार्वतीला दूध आणि पंचामृताचं नैवेद्य द्यावे, नाहीतर दूध आणि साखर यांचं पण पंचा दूध आणि साखर याचं पण नैवेद्य दिलं तरीसुद्धा चालेल. नंतर तुम्ही परत मनोमन आपल्या मनाच्या ज्या काही इच्छा आहे तर त्या महादेवाला माता पार्वतीला सांगाव्या. चौसष्ट योगिनींचे जे आहे ते स्थान माता पार्वतीचं आहे. तर माता पार्वती हर भक्तांच्या आणि भगवान शिव हर भक्तांच्या इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करतात एवढी मला गॅरंटी आहे. तर हरतालिका हे व्रत अतिशय खूप छान आहे, तर सर्वांनी करावे. तर अशी ही तुम्हाला हरतालिकाची सोपी सरळ कशी पूजा तुम्ही करू शकणार घरच्या घरी, तर मी ती तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. हरतालिकाच्या व्रतेमध्ये तिखट खात नाही, दूध आणि फलारच घ्यायचे आहे. या दिवशी दोन्ही टाईम तुम्हाला दूध आणि फलार घ्यायचे आहे. हा उपास मोडता येत नाही आणि मुडेना याचं तुम्ही म्हणजे हे व्रत म्हणजे तुमचं तुटेना याची तुम्ही काळजी घ्यायची. दूध फलाहार चहा वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर मी अशी तुम्हाला संपूर्ण साधी सोपी दहा पंधरा मिनिटात तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. जास्त काही असं हे नाही, जेवढी आपण साधी सरळ सोपी भाषेत जसे आपल्या मनाला जेवढं जसं वाटेल तशी पूजा केली तेवढे भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात. अशा भोळ्या साम सदाशिवाची, हर साम सदाशिवाची, माता पार्वतीची हरतालिकाची पूजा मंगळवारी येणार आहे. तर सर्वांनी अशी पूजा घरच्या घरी करावी आणि आपल्या मनातल्या इच्छा कामना पूर्ण कराव्या. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री महाकाल, ओम नमः शिवाय आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.